प्रसंगी मनोगत व्यक्त करावं. जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया.
आज आपल्या कळमेश्वर येथे दिवाळीनिमित्त आपल्याला सर्वात अपेक्षित आणि सर्वात गरजेची असलेली भेट देण्यासाठी इथे उपस्थित झालेले या राष्ट्राचे विकास प्रमुख सन्मान्य नितीनजी गडकरी साहेब, मंचावर उपस्थित असलेले राज्याचे महसूल मंत्री सन्मान्य बावनकुळे साहेब, मंचावर उपस्थित असलेले राज्याचे वित्त व नियोजन राज्यमंत्री सन्मान्य जयस्वाल साहेब, माजी खासदार व विद्यमान आमदार सन्मान्य कृपालजी तुमाने, डॉक्टर पोद्दारजी, माजी आमदार अशोकरावजी मानकर, सुधाकररावजी कोळे, मनोहररावजी कुंभारे, माजी नगराचे अध्यक्ष धनराजजी देवके, इकार मॅडम, उपस्थित असलेले सर्व सन्मान्य नेते मंडळी, माजी आमदार सुधीरजी पारवे, इथे मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित झालेले आमचे सर्व वडीलधारी मंडळी, आया बहिणींनो, माझ्या सर्व तरुण नवयुवक मित्रांनो, सर्वात पहिले मी आपल्या सर्वांना दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थाने ही दिवाळी कळमेश्वर स्वरांसाठी अतिशय खऱ्या अर्थाने समृद्धी त्या निमित्ताने घेऊन नक्कीच आलेली आहे. सन्माननीय गडकरी साहेब हे आपल्या तालुक्याचे भूमिपुत्र आहे आणि कळमेश्वर हा विषय त्यांच्या मनामध्ये सातत्याने राहतो आणि म्हणून गोंडखैरीपासून कळमेश्वर सावनेरचा महामार्ग असो, समोर तो जाऊन जबलपूर हायवेला मिळतो, किंबहुना आपला नागपूर काटोल हायवे आता कळमेश्वरपर्यंत अतिशय चोख झालेला आपल्याला <clears throat> पाहायला मिळतो. आणि त्याच पद्धतीने आपल्या कळमेश्वर अंतर्गत असलेला साडेनऊ किलोमीटरचा रस्ता जो की पूर्व पश्चिम आणि उत्तर दक्षिणेकडे मिळून ह्या नगरीच्या वैभवामध्ये खऱ्या अर्थाने द्विगुणित करण्याचं काम ज्याच्या माध्यमातून होणार आहे, तो देखील आजच्या दिवशी भूमिपूजन होत आहे. पण विशेष आनंद आपल्या सर्वांना याच्यासाठी आहे की आपला जो R O B आहे, जो सातत्याने दिवसाच्या चोवीस तासामध्ये पस्तीस छत्तीस वेळा सातत्याने आपल्याला तिथे थांबावं लागतो, ट्रॅफिक खोळंबले जाते, अशा या आरओबीचं ज्याचे पंचावन्न कोटी रुपये सेतू बंधन योजनेच्या माध्यमातून सन्मान्य गडकरी साहेबांनी मंजूर केले आणि त्याचं देखील भूमिपूजन आजच्या या पावन मुहूर्तावर होत आहे. आणि म्हणून सर्व कळमेश्वर वासियांच्या तर्फे, तालुक्याच्या तर्फे मी गडकरी साहेबांना हे एकशे एक्कावन्न कोटी रुपयाचे विकास कामाची पर्वणी या दिवाळी निमित्त कळमेश्वर वासियांना दिल्याबद्दल मनपूर्वक त्यांचा धन्यवाद खऱ्या अर्थाने व्यक्त करतो. साहेब, कळमेश्वरचं स्वरूप, तालुक्याचं स्वरूप हे येणाऱ्या काळामध्ये खऱ्या अर्थाने बदलणार आहे. या देशातला पहिला कोल गॅसिफिकेशनचा प्लांट हा लिंगा येथे सत्तर हजार कोटी रुपयाचं एम ओ यू हे सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी साईन केलं आहे आणि त्या माध्यमातून नवीन टेक्नॉलॉजी देशामध्ये जी पहिली येते आहे ती आपल्या या कळमेश्वरमध्ये त्या निमित्ताने येणार. आणि आनंदाची गोष्ट ही आहे की एकतीस हजार युवकांना, युवतींना रोजगार या प्लांटच्या माध्यमातून मिळणार आहे आणि खऱ्या अर्थाने उत्कर्ष आणि सा-, आर्थिक समृद्धी या संपूर्ण तालुक्यामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. सोबतच गोंडखैरी परिसरामध्ये चौदाशे हेक्टरवर अडाणींची कोल माइन देखील येऊ घातली आहे. त्या माध्यमातून देखील हजारो युवकांना, युवतींना रोजगार हा मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून येणाऱ्या पुढच्या काळामध्ये नागपूर शहराच्या जवळ असलेलं कळमेश्वर हे सॅटेलाइट शहर म्हणून विकसित होणार आहे. सन्माननीय गडकरी साहेबांच्या माध्यमातून आपल्याला ब्रॉड गेज रेल्वे त्या निमित्ताने मिळाल्यानंतर नक्कीच आपलं आवागमन हे नागपूर शहरासोबत जास्ती चांगलं होणार आहे. आणि कित्येक जण असे रोजचे आहे जे राहतात इथे, इथे पर्यावरण चांगलं आहे, पोल्युशन नाही आहे आणि जाणं येणं त्या निमित्ताने नागपूरशी करू शकतात. पंधरा वीस मिनिटाच्या अंतरावर असलेलं दुसरं कोणतंही शहर नागपूर शहराजवळ नाही आहे. आणि अशा या कळमेश्वरला येणाऱ्या पुढच्या काळामध्ये सॅटेलाइट सिटी म्हणून आपल्याला जर करायचं असेल तर येणारे पुढचे जे दिवस आहे ते महत्त्वाचे आहे. आणि अशी साथ आपण गडकरी साहेबांना, आम्हाला सर्वांना द्या. या नगरीमध्ये नक्कीच आपण आम्हाला साथ द्याल आणि त्या माध्यमातून या सॅटेलाइट सिटीला अभिरूप असलेली यंत्रणा, अंतर्गत रस्ते असतील, नाल्या असतील, इथे साहेब नळ योजना देखील लवकरच कार्यान्वित होते आहे. इथे ड्रेनेजच्या दृष्टीने अत्याधुनिक सोयी सुविधासह आम्ही प्रयत्न करतोय आणि म्हणून ड्रेनेज असेल, वॉटर सप्लाय असेल, इथे आपल्याला एम I D सीच्या माध्यमातून रोजगार निर्मिती असेल, इथे नागपूरसाठी येण्या जाण्या करणार स्टार बस पासून तर ब्रॉडगेज मेट्रो असेल, हे नक्कीच गडकरी साहेबांच्या आशीर्वादाने या कळमेश्वर शहरामध्ये येणाऱ्या काळामध्ये आम्ही केल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास आपल्या सर्वांना आजच्या दिवशी देतो. परत एकदा या आरोबीसाठी आणि या अंतर्गत रस्त्यांसाठी मी सर्व कळमेश्वर वासियांच्या तर्फे गडकरी साहेबांचं मनपूर्वक इथे धन्यवाद देतो आणि सर्व जनतेला या दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. येणार वर्ष हे आपल्या सर्वांना सुख सोयी समृद्धीचं जाव, भरभराटीचं जाव अशी माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करत मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनपूर्वक धन्यवाद.